पाहण्यासाठी आलेलो.
जगदाळे, राहणार भातोडी. वजा करून समजा 6-7 लाख रुपये उरते आपल्याला.
6-7 लाख रुपये वार्षिक उत्पन्न.
हा,
याला सर खर्च किती येतो?
त्याला टन बारशे.
पंढरपूर बार्शी.
हा, त्याला भाव समजा.
उत्पन्न करू शकतो.
हा, सहज सहज सहज.
ओके.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही भातुडी इथे ड्रॅगन फ्रूट या शेतीस व्हिजिट देण्यासाठी व माहिती पाहण्यासाठी आलेलो आहे.
तर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव विठ्ठल जगदाळे, राहणार भातोडी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. तर आज धुपे सर आपल्याकडे आलेले आपला बगीचा पाहण्यासाठी, तर ते विचारतील त्या पद्धतीने आपण त्यांना माहिती सांगणार आहे.
ओके. तर लागवड कधी केली तुम्ही याची?
लागवड त्याची डिसेंबरमध्ये गेली होती आपण, <clears throat> समजा हिवाळ्याचा सुरुवात होतानाच.
okay. किती वर्षात बाग आहे आता ह्यो?
आता हे तिसरं वर्ष चालू आहे समजा.
तिसरा वर्ष.
हा,
किती तोडे निघलेले आता लोक?
आता लोक एकच तोडा निघले असा चांगला.
Okay okay.
हा, ते टोटल 6 ते 7 तोडे निघते समजा पूर्ण एका वर्षामध्ये.
वार्षिक उत्पन्न?
वार्षिक उत्पन्न वजा करून समजा 6-7 लाख रुपये उरते आपल्याला.
6-7 लाख रुपये वार्षिक उत्पन्न.
हा,
याला सर स्ट्रक्चरला खर्च किती येतो?
त्याला स्ट्रक्चरला खर्च पहिल्यापासून तर माल लागेपर्यंत समजा आपले 4 ते 4.25 लाख रुपये जाते.
ओके.
हा,
आणि ही आयडिया कुठून सुचली तुम्हाला?
ह्याचच मग आता मार्केटला जाणं येणं होतं, तर तिथं पाहिले आम्ही फळं.
हं.
मग तिथं आपल्या फळापेक्षा समजा दुसरं आम्ही सीताफळ लावेल होते, ते सीताफळापेक्षा ते चांगलं परवडत होतं दुसरीकडं लोकांकडं होते तर.
हां.
मग त्यांचेच नंबर घेऊन अशी माहिती काढून काढून सनी या रोप आपण आणलं आणि आपल्या शेतामध्ये लावायचं ठरवलं आणि ते लावलं सुद्धा आणि ते सक्सेससुद्धा झालं.
हं.
आता
लागवड दिनांक समजा तुम्ही सांगू शकता?
लागवड समजा जानेवारी फेब्रुवारी धरून चालली चालतं समजा
कितीमध्ये?
2023-24मध्ये.
2024, आता 2025.
हा,
ओके. आता लोक थोडे.
आता या वर्षीच पहिला चेन मागच्या वर्षी समजा आले होते, त्याचं तिसरं वर्ष समजा हे.
तिसरं वर्ष आहे.
हा, गेल्या वर्षी कमी निघाला समजा उत्पन्न, पण या वर्षी चांगलं उत्पन्न निघू राहिलं.
स्ट्रक्चरची सुरुवात म्हणजे आपल्याला समजा हे लागवड करायची शेतकऱ्यांना आपल्या, तर त्यांना स्ट्रक्चरसाठी किती किती हजार रुपये साधारणतः खर्च येऊ शकतो?
साधारणतः पहिल्यांदा आपल्याला पोलायसाठी 30-40 हजार रुपये खर्च करावा लागतो.
30-40 हजार रुपये तो.
हा, पोलायसाठी. मग त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यासाठी खाली खड्डेसुद्धा ते यांना मशीन पाडून घ्यावं लागते.
हं.
परत तिचं लावणं त्याचं वगैरे भरपूर सारा असं तारायचा त्याचा खर्च आहे समजा.
स्ट्रक्चर.
असं त्याचा रोजदारी गिजदारी सगळं कटून कुटून 4 लाखापर्यंत सहज जा समजा खर्च आपला.
स्ट्रक्चर पुरं समजा.
हा, पुन्हा रोपाचं त्याचं येणं जाणं खर्चा
रोप कुठून आणलेलं आहे तुम्ही आता हे?
आम्ही हे रोप समजा याच्यातून आणलेलं पंढरपूरहून, बार्शीहून.
पंढरपूर बार्शी.
हा, आम्ही असेच व्हिडिओ बघून बघून समजा माहिती काढली होती आणि चांगलं चांगलं कसं भेटन आपल्याला रोप आणि चांगलं फळं कसे भेटन, त्याला मार्केट कसं चांगलं भेटन, या हिशोबानं आम्ही चांगलं रोप पाहून आणलं होतं.
हां, यूट्यूब थ्रू.
असं बरेच जाती याच्यामध्ये, पण मग चांगलं कसं आणते बा आपल्याला लावायचं, आपण खर्चात जात गेलो तर मग उत्पन्नसुद्धा चांगलं झालं पाहिजे, या हिशोबानं आम्ही चांगलं निवडून आणलं होतं समजा ही रोप.
कोणत्या कोणत्या जाती याच्यामध्ये समजा तुम्हाला माहिती असतो?
जाती आता काही जास्त माहीत नाही आपल्याला, पण आपण जी लावलेली ती जम्बो रेड जाते आणि चांगली जाते.
जम्बो रेड, Jumbo red, okay.
हा.
शेतकऱ्याला समजा तुम्ही जम्बो रेड लावायचा सल्ला द्या
हो, जम्बो रेड लावायचं सल्ला.
जम्बो रेटचा सल्ला द्याल आणि समजा तुम्ही तुमच्याकडं कलमीसाठी कोणी आलं तर कलमी उपलब्ध आहे का?
हो. हा, कलमी उपलब्ध आहे आपल्याकडं. आपण कलमी समजा जवळपास मार्चमध्ये कलमी आपण याच्या बाहेर काढतो समजा शेताच्या.
Okay okay
हा, जर लवकरला एखाद्या लागत असल्या तर लवकर सुद्धा देतो आम्ही तोडून समजा, मग त्याचा भावामध्ये कमी जास्त होतो समजा.
okay okay. तरी साधारणतः कलम एक किती रुपयाला विकता तुम्ही?
आता आपण आपल्याकडे आल्यापासून तर आपण समजा 20 रुपयानं कलम द्यायला सुरुवात केलेली.
ओके.
हा, तर मग त्यात कमी जास्त बी होऊ शकते समजा, शेतकरी पाहून समजा असं तसं.
तर शेतकऱ्यांना विविध शेतकऱ्यांनी नेलेले आहेत का?
हा, आतापर्यंत 4-5 जणांनी नेलेले आहे आपल्याकडून रोप. जवळपास 5 एकराची लागवड झालेली आहे आपल्या याच्यावर.
बरं बरं. मग त्याचा रिझल्ट?
त्याचा रिझल्ट आता ते ना गेल्या वर्षी लावले समजा जानेवारी फेब्रुवारीमध्ये.
हां,
आता त्यांचं आता याच्या लेवलला म्हणजे झाडावरती चढ समजा स्ट्रक्चरवरती, पुढच्या वर्षी त्याला सुद्धा माल चालू होऊन जातो.
स्ट्रक्चरवरती. ओके.
त्याचा अर्धा खर्च पुढच्या वर्षी निघून जातो त्यांचा.
अर्धा खर्च समजा दुसऱ्या वर्षात निघून जाईल शेतकऱ्यांसाठी मेन म्हणजे.
हा, निघून जातो दुसऱ्या वर्षातच.
आणि एक
आणि त्याच्या पुढच्या वर्षी मग त्याला पाहायचंच काम नाही काही.
आता हे बाग किती वर्ष टिकू शकतो समजा, याची मर्यादा?
आता याला तिसरं वर्ष झालं समजा, आणखीन याला जवळपास 17-18 वर्ष काहीच होत नाही.
हां, काहीच होत नाही.
25-26 वर्षाची लाईफ यायची. लोक आमच्या याच्याकडून आणलं ते म्हणे 30 वर्ष पाहायचं काम नाही, पण आम्ही 25च धरलं समजा.
25-26. हां, 25 वर्षात हे वार्षिक किती उत्पन्न देऊ शकतो समजा ते?
वार्षिक 6-7 लाख रुपये निघतंच, सहज निघतं डायरेक्ट आपल्या.
6-7 लाख रुपये.
आतापर्यंत याला भाव समजा याच्या अगोदर भाव आता याला 120 120 ना जागेहून घेतला आपल्याकडून, पण आता थोडासा कमी झाला, 80 ना 90 ना असा माल गेला आपला.
म्हणजे 15 ते 20 वर्षात 1 कोटीपर्यंत उत्पन्न जाऊ शकतो.
हा, सहज सहज सहज.
ओके. आणि तुम्ही रोपा संदर्भात समजा तुम्ही बिन शेतकऱ्याकडून आणलं होतं एखाद्या का?
हा, शेतकऱ्याकडून आणलं होतं, त्याची माहिती काढली, त्याच्यात त्यांना असे शौक होता, त्याला पण यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे ते करायचं.
हां, ओके.
तर मग आम्ही अशी माहिती घेत घेत समजा त्या शेतकऱ्याला भेटायचं नियोजन केलं. दोघं तिघं जण मित्र गेले तिकडं पंढरपूर करून आले, तिकडून माहिती घेऊन आले आणि मग ठरवलं आम्ही, मग घेऊनच आलो रोप आम्ही स्ट्रक्चर गिक्चर उभा करून.
हां हां. आणि तुम्ही लागवड सुरुवात केली समजा.
हा,
पहिल्या वर्षी उत्पन्न किती झालं मग?
पहिल्या वर्षी आम्ही त्याला बनवलंच समजा आणि दुसऱ्या वर्षी त्याला उत्पन्न सुरू होऊन गेलं. पहिल्या वर्षी समजा 1-1.5 लाख रुपये निघले आमचे त्यात.
Okay okay.
हा, 1-1.5 लाख, 2.25 लाख असे बनले होते आमचे.
याला काही मार्गदर्शन समजा कृषी विज्ञान गिज्ञान केंद्राकडून काही मार्गदर्शन भेटलेलं आहे का?
कृषी विज्ञान क्षेत्रामध्ये काही मार्गदर्शन केलं तर मीच त्याच्यामध्ये ॲडमिशन केलेलं होतं कृषी विज्ञानला खरपूड जालन्याला.
हां.
तर तिथं मी रोपं हे पाहिलेले होते आणि त्याच्यावर थोडीफार माहिती घेतली होती समजा तिथे मी पण.
हां. हां.
मग त्याची काही समजा आवश्यकता नाही आपल्या, खास करून शेतकरी आपण ज्या शेतकऱ्याकडून रोप आणलं त्याच्याकडून सगळं आम्ही माहिती घेतलेली आहे.
हां. हां.
आणि मग नंतर असेच साहेब लोक येऊन पाहायला लागले, पेपरावरती आपली माहिती केली ती रोपायची त्याची ड्रॅगन स्ट्रक्चर उभं राहिलेच नंतर रोपावाले फोटो काढून घेऊन गेले बरेच लोक, पेपरावरती माहिती केली.
हां. हां.
मग ते पाहून सने लोकच कृषी क्षेत्रावालेच आपले कृषी केंद्रावालेच लोक आमच्याकडे यायला लागले की बाबा आम्ही तुम्हाला सांगू, आपल्याकडून तुम्ही हे न्या, हे करा, आमच्याकडं असे अनुभव आहे तसे अनुभव आहे.
हां. हां.
मग त्याच्यापासूनच आम्हाला माहिती होत चालली पुढं पुढं, तर आम्हाला हे सक्सेस झालं समजा आज रोजी आमचं हे.
बरं, आपल्याला याला उन्हाळ्यात पाणी किती द्यावं लागते?
उन्हाळ्यात आम्ही काय त्याला 15 दिवसामुळे एक घंटा मोटर चालूच फक्त, बाकी काहीच नाही.
ज्यादा पाण्याचं काही प्रॉब्लेम, पाणी कमी वाटलं चालतं ना?
उन्हाळ्यात पाणी लागतच नाही त्याला. उन्हाळ्यात जास्त पाणी दिलं तर असे खराब होतं. मग ते पुढे खराब झालेलं काही काही ठिकाणी आहे ते आता इथं नाही. हे बघायचं आहे, जास्त पाणी दिलं उन्हाळ्यात की असं खराब होऊन जातं, इथं सगळं सडून जाते. त्याच्यामुळे आम्ही उन्हाळ्यात कमीच पाणी देतो त्याला.
हं. आणि मालाची सुरुवात साधारणतः?
मालाची सुरुवात जसं पाणी पडतो, पाणी पडलं की त्याला खत पडलं समजा 15 दिवसात त्याला लगेच होऊन जातो समजा.
हां. हां.
समजा 6 जूनला पाणी पडला तर 20-25 जूनला त्याला फुलं निघायला सुरुवात होऊन जाते.
हां. साधारणतः फुलं कशी राहते पहिल्यांदा दाखवा बरं एकदा.
फुलाचं आता पाहू आपण, एखादा फुल सापडलं ना आपल्याला. हे बघा, ही कळी आता अशी सुरुवात होऊन जाते निघायला.
हां.
हे कळी निघल्यानंतर असं रात्रीच्या वेळेला खुलते ती, अशी पूर्ण मोठी होती अशी एकदम.
हां.
हे बघा, याच्यामध्ये ब्रह्म कमळाने म्हटलं एक मोठी.
हां.
मग ती आता आपल्याला कळी नाही निघेल, त्याच्यासाठी आपल्याला कळीसाठी दुसरं एखादं पाहावं लागेल.
हां. हां.
कळी संध्याकाळीच निघते त्याची, आता निघेल.
आणि कळीसाठी लाईट वगैरे सिस्टीम असते ती त्याच्याबद्दल शेतकऱ्यांना?
लाईटची सिस्टीम आहे काही काही ठिकाणी, पण मग आता आपले पहिले 1-2 वर्ष आहे त्याच्यामुळं आपण काही रिस्क घेतली नाही.
हां. हां.
जसं जमन तसंच चालू दिलं समजा. पण मग पुढं चालून आहे आपला प्लॅन याच्यावरून समजा आपल्याला सण याच्या असे रोप कसं खराब होतं नाही, त्याच्यासाठी आपल्या वरून सुद्धा स्ट्रक्चर बनवणं आहे.
हां. हां. हां.
पण ते आता जसं जसं उत्पन्न निघत चालन तसं तसं आपण त्याला भर देत चालणार आहे. मालाची सुद्धा जसं सुधारणा करत चालणार आहे हळूहळू.
म्हणजे शेतकऱ्याचा मनात संशय आहे की लाईट वगैरे लागतो बाबा त्याला याच्याकरता फुलाकरता.
लाईटची काही जास्त आतापर्यंत तर आम्ही 2-3 वर्षापासून काढू राहिलो समजा, लाईटची काही विशेष गरज नाही पडली आम्हाला.
हां. हां.
पण सांगते की बाबा आणखीन जास्त फळं जे बारीक पडते समजा त्याचे मोठे बनण्यासाठी त्याला लाईट आणि ते लावलं पोलन चांगलं होतं. मग ते सुद्धा आम्ही तिची तयारी ठेवली समजा. यावर्षी उत्पन्न बऱ्यापैकी होऊ राहिलं आपल्याला, 6-7 लाखापर्यंत जायची विचार आहे. आतापर्यंत तरी आम्हाला माल चांगला निघाल्यामुळं असं वाटू राहिलं 6-7 लाख रुपये मोकळे पण ते आहे. तर पुढे त्याचं आणखी 1-1.5 लाख रुपये घालून सनी ते सुद्धा करण्याची तयारी चालू आहे समजा आमची.
हं.
हो.
स्ट्रक्चर.
स्ट्रक्चरसाठी समजा काही काही लोक चक्रीवर लावते, तर आपण डायरेक्ट जास्त उत्पन्न निघून माहिती काढून केलेलं नाही आम्ही.
हां.
समजा हे असे तारण ते लावून सनी असे परत हे लोखंडी असे पोल बनवले आम्ही, मग याच्यात पोल बनवून सनी याच्यात खेळान ते बनवून सनी त्यात बरोबर असं टेक्चर तयार करून तारा असे पूर्ण होऊन सनी साईडनं साईडनं लोखंडी पोल लावून आणि ते पूर्ण घनदाट लागवड, घनदाट पद्धतीने लागवड आपण याची केलेली आहे.
हं. हं. हां. आता तुम्ही समजा एखाद्या शेतकऱ्याने तुमच्याकडून रोप नेलं समजा, लागवड त्याची करायची इच्छा असली तर तुम्ही त्याला सविस्तर मार्गदर्शन करसान का याच्याबद्दल?
हा, आता आम्ही त्याला सविस्तर मार्गदर्शन आम्ही हेच करतो, बाबा तुला जर चेकरीवर लावायचा तर तुला पहिल्या वाटत समजा आम्हाला याच्यात 2.25 लाख रुपये किंवा 2.5 लाख रुपये झाले, तुला त्या ठिकाणी 1.5च लाख रुपये बनल, तुला कोणत्या पद्धतीने लाव तू पाय.
हां. हां.
मग ते म्हणतो आपल्याला 1.5 लाख रुपये नाही, आपल्याला 2.5च लाख पाहिजे. मग त्याला आम्ही ह्याच पद्धतीने लावा सांगतो.
हां. चक्री पद्धत म्हणजे कोणती पद्धत असते?
चक्री म्हणजे नुसतं या पोलवर फक्त चारच झाडं राहते आणि आपली चार झाडं नसून याच्यात जागी 15-16 झाडं बसले.
हां. अरे वा.
मग एवढा फरक आहे, डबलचा फरक आहे.
अजून काही सविस्तर माहिती, तुम्ही खता वगैरेचं कसं देता?
खतं आता याला समजा आम्ही सुरुवातीला खतं मिसळून ते डोस देऊन टाकतो एक दोन.
तर साधारणतः हे फळ किती रॅम भरू शकतं समजा?
हे फळ जे आता समजा हे सध्या समजा 50 ग्रॅमचं आहे, पण आता हे डायरेक्ट 700 ते 800 ग्रॅमचं फळ आम्ही काढलेलं आहे या प्रकारचं.
हां. हां.
पण मग आता कधी काही वेळेस समजा लहानसुद्धा फळं पडते याचे, तर मग जास्त माल आल्यामुळेच लहान पडते काही काही वेळेस. मग त्यासाठी खतं औषधं जर आपण योग्य पद्धतीने योग्य वेळेवर जर दिले तर प्रत्येक फळे 500 ते 600 प्लसच भरतंय समजा. या या पद्धतीचं आहे.
आणि याचे आता आपल्याला कीटकनाशक वगैरे याचं जे फवारणी करायची ते विषय?
हा, कीटकनाशक याला जास्त करून आम्ही ह्युमिकचा वापर खालून करतो आणि बुरशीनाशक वरून करतो, कारण बाकी जास्त काही जास्त खर्च करत नाही आम्ही याला.
हां. हां.
आणि जेवढा खर्च केला तेवढं जास्त उत्पन्न सुद्धा निघतं याच्यात.
हं.
असं नाही की बा आपण खर्च करू आलो मग याचं उत्पन्न बी झालं पाहिजे. मी गॅरंटीने सांगतो की उत्पन्न याच्यात 100% निघतं म्हणजे निघतं. आणि आजच्या कंडिशनमध्ये हे बाग लावणं आणि बाग ज्याच्याकडे आहे तो लक्कीच आहे.
हं.
आणि जो लावायचा विचार करता आणि त्याने या 2-4 वर्षामध्ये लावणं म्हणजे तो सक्सेस राहणार आहे. आणि तिथून पुढं समजा आता त्याची लागवड जास्त होत चालली समजा, तर मार्केटमध्ये उलाढाल होत राहिली समजा.
हं.
असं नाही आपण शेतकऱ्याला खोटं सांगायचं म्हणून, जे रिअल आहे तेच सांगतो आपण.
वास्तविकमध्ये याच्यामध्ये आता काही फायदे तर आहेत, तर मग नुकसान पण असेल, नुकसान काय आहे?
नुकसान समजा ते जेव्हा सुरुवातीला वारं वावधान येतं तर मग हे जे पोल आहे, हे एखादा पोल जर समजा आपल्या टिचका भेटला तिकून, तर मग हे टिचका भेटल्यामुळे आमची सुद्धा एक लाईन पडली होती मागच्या वेळेस.
हां.
2-4 पोलं आमचे टिचके टुचके भेटले ते आम्हाला, जे पोल बरोबर बनवत नाही काही काही लोक, त्यांचं काही नाही. पण आपण पाहून घेतानाच चांगले पाहून घ्यायला पाहिजे. पण आमचे पहिलेच वर्ष होतं लागवडीचे सुद्धा आम्हाला माहिती होती एवढी चांगली नव्हती, त्यामुळे पोलं काही खराब आले होते आमच्याकडं. त्या पद्धतीने पोलं आमचे पडले होते तुटून सनी, ही 5-6 पोलं आमचे पडत गेले ते.
हं.
तर अशा प्रकारचे नुकसान सुद्धा होते याच्यात. त्यासाठी पोलांची त्याचे लावताना ते योग्य मार्गदर्शन घेऊनच लावायला पाहिजे की जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही पुढे चालून.
शेतकरी
आणि फळाची सुरुवातीची स्टेज काय असते समजा?
सुरुवातीला बारीक असे लाल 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 सुरुवात होती समजा, निघाले आपल्या याच्यामधून, या काट्यामधून समजा लाल लाल निघा सुरुवात तिथे हळू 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 असं होता होता अशा प्रकारचं फळ त्यातून फुलातून बाहेर पडतं.
हां. हं. हं.
तर हे बघा फळ चांगली चांगली, पण आता आणखीन याच्यापेक्षा भारी होते, पण बर आले गेले नंतर तुम्ही आले आपल्याकडे, त्याच्यामुळं योग्य पद्धतीने फळ दाखवते येऊन राहील तुम्हाला.
ओके. तर काही तुमच्या हातात.
तरी असा 700-800 ग्रॅमचाच माल निघतो याच्यामध्ये.
ओके.
फळांची सुरुवात कशी होती, या जे कळ्या तयार होत्या आणि नंतर त्याचं एक दोन आणखीन चार चार दिवसांनी आणखीन याची कळी मोठं होऊन जाईल, खुलती समजा ती संध्याकाळी खुलती आणि सकाळी गळून जाते. त्याच्यानंतर गळून जाते, नंतर ह्या असं फळं सुरुवात होऊन जाते. ह्या अशा प्रकारचे फळं लागा सुरुवात. एका एका डांगीला दोन पाच पाच फळं काढलेले आम्ही. आता हे दोनच समजा पाच पाच फळं काढलेले आम्ही एका एका डांगीला. तर एका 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 तासामध्ये जवळपास 4-4 5-5 क्विंटल एका एका टायमाला माल निघलेला आहे. आमचे जवळपास 35 गुंठ्याची एक एकर बी पूर्ण नाही तरी सुद्धा आतापर्यंतच पहिला एकच थोडा चांगला निघाला तर जवळपास 2.5 लाख रुपये आपले बनलेले आहे याच्यामध्ये. आणखीन 3-4 तोडे असे भेटले समजा आपलं खर्चा गिरच्या जाऊन 6-7 लाख रुपये उरतेच आपल्याला मागं. हे बघा, मी बोललो होतो की एका डांगीला 5-6 फळं येते, ते मोजू शकता तुम्ही. एका डांगीला 4 फळं आहे आणि याच्यापेक्षा सुद्धा इकडे मागे मागे सुद्धा काही काही डांग्याला पहिले आले होते फळं, पण आता बरत गेलेले आपलं तोडून गेलेले. आपली भेटच उशिरा झाली असं म्हणल्यावर त्याच्यामुळं जरासं माल सुद्धा कमी दिसू राहिला आपला.
बरं, हे वरल्या साईडला या मुळ्या का काय का कशा काय कारणामुळे येत्या?
हे ज्या मुळे येतात ते कुठूनही सुरुवात होती, झाडाला मरणच नाही. तुम्ही इथून तुटून पडलंय हे डायरेक्ट खाली जाऊन टेकतं.
हं.
एका एका वेळेस काय होतं, खालून आपल्या आळी लागती, काही काही होतं, ते झाड खालून कट होऊन जातं. मग ह्या ज्या मुळे लागेल दिसते ना, ह्यामुळे डायरेक्ट खाली जाते जमिनीत, त्यामुळे झाड इथूनच सुरू होऊन जातं.
हं. हं.
त्याला मरणच नाही म्हणलं चालते या झाडाला.
आणि शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी यासाठी समजा आपण बाग लावला की?
काळजी तर मेन एकच काळजी याची की सुरुवातीला लागवड चांगल्या पद्धतीने करायची, पोल गिल व्यवस्थित आणायचे.
हं. हं.
आणि जर अशा पद्धतीने जर लावायचं म्हणलं घनदाट पद्धत, तर आम्ही याच्यामध्ये लोखंडी पोल जर समजा साईडनंच लावले तर मग म्हणणं एकच आहे की मधात सुद्धा 2-3 पोलं जर लोखंडी घातले तर लाईन पडायची शक्यताच नाही. हे आमची एक लाईन पडली होती, 5, 6, 7 पोलं आमचे पडले होते, त्याच्यामुळे आमची थोडीशी दैन झाली होती. बरं सुरुवातीलाच पडले होते, कारण वारं वावदान खूप येतं ना, त्याच्यामुळे झालं होतं ते. बाकी सगळं योग्य पद्धतीने चालू आहे. त्याच्यानंतर आम्हाला याच्यात चांगलं वाटलं, नंतर मग इकडं सुद्धा सुरू केलं आपण. ह्या पद्धतीची लागवड हे करणार स्ट्रक्चर आणि ते योग्य पद्धतीनं ते लहान लहान रोप आम्ही लावले, ते हे समजा उन्हाळ्यात लावले, ते आतापर्यंत ते वर चढले पावसाळ्यामध्ये. तर पुढच्या वर्षी याला सुद्धा माल सुरू होऊन जातो. आणि याच्यात औंधा काही माल निघत नाही म्हणून ही पपईची लागवड केली होती आम्ही आंतरपीक म्हणून.
आंतरपीक म्हणून.
तर हे पपई सुद्धा पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने जमलेली मस्त आहे. इकडं दाखवू शकता तुम्ही व्हिडिओ दुसरी फळांनी.
तर हे आपले समजा औंधाचं लावेले आपण, औंधाचंच झाडे आहे. जे तुम्ही जर समजा कोणाला शेतकऱ्याला दाखवा की बाबा किती वर्षात का असं होतं, हे उन्हाळ्यात लावलेले आहे आपण. आता हे मार्चमध्ये लावलेलं, मार्च जुलैमध्ये, मार्च एप्रिलमध्ये आता हे वर चढले औंधा हे सगळं वर आता बंद याच्यावर पांगतं समजा पुढच्या वर्षी याला माल सुरू होऊन जातो.
किती महिने झाले आता त्याला?
याला 5-6 महिने होत आले समजा याला बी.
हो.
हा,
साधारणतः इकडे किती वाढवला आता?
हे जवळपास 1 एकर आहे इकडे गेला चालेल याला दाखवा.
सर्वात मेन मुद्दा म्हणजे याचं स्ट्रक्चर असतं, तर स्ट्रक्चरमध्ये तुम्ही पोल तर सांगितलं, पण हे येळूचं काय आहे, येळूचं कसं आहे, येळूच कशा पद्धतीने सांगता तुम्ही समजा?
एवढं समजा आपल्याला ते झाड खालून वर नेणं आहे तर त्याला मधातून या पोलला काय झालं होतं, भोसके नव्हते पडेल, भोसके पाडून दिले नव्हते आम्हाला, त्यामुळे येळूचा खर्च आम्हाला वाढला होता.
हां. हां. हां.
नाही तर जर भोसके असते त्याला तर आम्ही सरळ सरळ तार घालणार होतो, लहान तार, आणि त्याला बांधत बांधत वर मोठ्या तारावर नेणार होतो. पण ते नसल्यामुळं आम्हाला हे येळूचं लावण्याचा खर्च शिल्लक वाढला होता आमचा 10-20 हजार, ते आम्ही केलता आणि त्याला बांधत बांधत वर घेतलं. तर त्याचा सुद्धा फायदा असा आहे की ते झाडाला आता खाली येऊ देत नाही, ते पोलाला आणि त्याला सगळ्या सपोर्ट चांगला झाला, तर ते सुद्धा फायद्याचं ठरलं आमच्यासाठी, ते काही वेस्ट नाही गेलं समजा आपलं.
आणि शेतकऱ्याला समजा हे झाड खाली पडलं वगैरे तर याचं नुकसान होतं का?
खाली पडलं तर नुकसान काही होत नाही जास्त समजा, ते जास्त करून त्याची बांधणी करत राहायची आणि त्याला एकदा वर घातलं, वर घातलं तर पडाचा विषय येत नाही वर एकदा ढेचे फुटल्यावर. आणि खालचे जास्त काही फांद्या फुद्या काही ठेवत नाही आम्ही त्याच्या, काहून काही खाली काही फळं आपल्याला भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याच्या खालच्या फांद्या कट करत राहतो समजा नेहमी नेहमी. फक्त नेमका म्हणजे 2 दिवस अगोदर तोडायचे पूर्ण आम्ही कंप्लीट केलं, की एकही फळ ठेवलं नाही मागं.
आता नेमकाच थोडा झाला समजा की नाही?
मग एक अर्ध सापडू आलं तेच तुम्हाला कंटेंटसाठी भेटू.
कितीचं घेता समजा आता हे किती चालतंय, काय भाव?
एक म्हणजे आत्ताच परवा दिवशी एक गाडी लोड करून दिली आम्ही, ते 1-1.5 लाख रुपये तिचे बनले. आणि याच्या अगोदरच जायले समजा 1-1.5 लाखाचे असे 2-2.5 लाख रुपये आपले मोकळे बनले यावेळेस.
पर फळ काय देता समजा तुम्ही एक फळाचे समजा किती रुपये?
एक फळ काही आम्ही असं देत नाही समजा, पण मग किलोवर आम्ही समजा शेतकरी आलं आमचं घ्यायला कोणी आपल्या शेताच्या हिशोबानं तर देतो, 100 देतो का असे तसे देऊन टाकून काही फुकटं घेऊन जाते.
हां.
याच्यावर समजा तर परत रोगसुद्धा समजा याच्यावर काही प्रमाणात येतो समजा, टिपके टिपके येते.
हां.
हे बघा या अशा प्रकारचे टिपके टिपके येते, काही काही जणांच्या याच्यावर खूप साऱ्या प्रमाणात येते, त्याच्यामुळं त्याची काळजी फक्त या टिपक्याची जास्त करून घ्यावं लागते. बाकी याच्यावर काहीच कुठल्या प्रकारचा रोग येत नाही. बुरशीनाशक याला चालू ठेवायचं फक्त बस.
आणि साधारणतः किती दिवसात तुम्ही फवारणी करता याच्यावर?
फवारणी तिसऱ्या चौथ्या दिवशी जरा जरा ह्युमिकचं एवढं तेवढं चालू ठेवतो आम्ही. आणि कृषीवाले जे आपल्याकडून ज्याच्याकडून आपण रेग्युलर औषध आणतो त्याला आपलं माहीत राहतं समजा, ते त्याला आम्ही सांगत राहतो की आता ही फवारणी झाल्यानंतर किती दिवसांनी यायचं, ते सांगतो 4 दिवसांनी. आता ही फवारणी 8 दिवसानंतर बी चालती, त्याच्यानंतर 15 दिवसांनी बी चालते, त्या हिशोबाने आम्ही चालू समजा चालू शकतो.
आता तुम्हाला कोणता कृषी सेवा केंद्रावाला मार्गदर्शन करू समजा आपल्या इलाक्यामध्ये तुम्ही कोणच्याकडून घेता?
ते आम्ही भोकरदनवालेकडून आणतो समजा, त्याचं नाव माहीत नाही आपल्याला, आपल्या भावाचं आणि ते कॉन्टॅक्ट आहे. आपण फक्त देखरेखच करतो समजा आणि शिक्षण करतो आपण.
तर तुमचा आधुनिक पद्धतीने समजा ते ड्रॅगन फ्रूट लावतात, या शेतकऱ्यांना काय संदेश असणार शेवटी?
संदेश तर जेवढे लवकर होईल तेवढे लवकर लावले तर फायदा राहील तुमचा, कारण मार्केटचं उथलपुथल चालू आहे, लोक खूप लागवड करू राहिले. त्यामुळं जर ज्यांना लवकर लावलं त्याला जास्त प्रॉफिट भेटणार आहे. आम्हालाच असं वाटतं की आम्ही 2 वर्ष अगोदर जे लावले, 5 वर्ष अगोदर जर असतं तर आम्हाला भारी पडलं असतं, आणखी रेटमध्ये कमी जास्त जास्त झालं नसतं आणि आम्हाला फायद्यात राहिलं असतं. हे एवढाच एक पस्तावा होता आम्हाला की आम्ही लवकर लावायला पाहिजे त्याच्यापेक्षा सुद्धा. आणि ज्यांचे लावण्याची इच्छा असेल त्यांनी याच्या आताच लावायला डोक्यात घेतलं तरी चालतं समजा, की पुढं आपल्याला लावायचंच आहे, मागं पुढे विचार करू नये आणि याला लवकर लावून देण्याची सुरुवात करावी.
तुमच्याकडे बी उपलब्ध आहे समजा आज सध्या?
आपल्याकडं बी, हा, आपल्याकडे उपलब्ध आहे.
बी कसं आहे समजा त्याचं बी बी कसं दाखवा सांग तुम्ही? आता रोप न्यायचं आहे आम्हाला.
बी समजा तुम्हाला बी जर न्यायचं समजा तुम्हाला तर तुम्ही येणार आहे तर आम्ही एक दिवस अगोदर फक्त हे असे जे खाली लोंबलेलं डांगे आहे इथून कट करतो आम्ही कटाकट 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 आणि एक एक दीड दीड हिताचं एक एक दीड फुटाचं कांड तयार करून तुम्हाला देतो.
हां. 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 हां.
ते तुम्ही 20 रुपयाला काढीना किंवा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.